चांदवडच्या रेणुकादेवी मंदिर घाटामध्ये ट्रेलरला अचानक आग लागली आहे. मात्र चालकाच्या प्रसंगावधानतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. मालेगावहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रेलरने रेणुकादेवी मंदिर घाटात अचानक पेट घेतलाय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. कारखान्यांसाठी अवजड मशीन घेऊन जाणाऱ्या या ट्रेलरला 50हून अधिक टायर होते. घाट उतरताना अचानक इंजिनाने पेट घेतल्याने वाहन चालकाच्या ही घटना लक्षात येताच त्यांनी इतर सहकाऱ्यांनी मोठ्या प्रसंगावधानाने ट्रेलरचं इंजिन वेगळं करून काही अंतरावरून हे दूर आणून उभं केलं. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. चालकाच्या तात्काळ या निर्णयामुळे ट्रेलरवर ठेवलेली महत्त्वाची अवजड यंत्रसामग्री ही आगीपासून वाचवण्यात यश आलंय. मात्र इंजिनाचा भाग हा संपूर्णपणे जळून खाक झालाय. यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सोमाटोल कंपनीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाही. ट्रेलरवरील अवजड मशीन महामार्गावर अडकून पडल्याने काही काळ वाहतुकीची कोंडीही निर्माण झाली होती. चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड पोलिसांनी तसेच सोमाटोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन बचाव कार्य केलंय. आग लागण्याचं कारण हे अद्यापणे स्पष्ट झालेले नाही. मात्र चालकाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याने परिसरातील नागरिकांनी या चालकाचं कौतुक केलंय. राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना पोलीस व टोल कर्मचाऱ्यांनी योग्य मार्गदर्शन करून वाहतूक पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न केले. Star 24 Fast News साठी गंगाधर वानखेडे सह प्रकाश शेळके, चांदवड.